तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरीचं रिझाईन लेटर अर्णव सरांनी स्वीकारल्यानंतर ईश्वरी आपलं लॉकेट घेऊन बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर ती पुन्हा एकदा आपल्या हातातलं लॉकेट बघते आणि तिला आठवतं की लावण्याने ज्यावेळेस आपल्याला हे डेस्क दिलं होतं त्यावेळेस तिला एवढा आनंद झाला होता की माझं डेस्क आहे हे आणि मी इथं बसायचं, वा क्या बढिया असं म्हणून तिला खूप आनंद झाला होता. हे सगळं तिला आठवत आहे. आणि तिने अर्णव सरांसोबत जे काही क्षण घालवले ते सगळे तिला आठवते आणि ती आपल्या डेस्कजवळ येते. तेवढ्यात तिला आपल्या टेबलवर ठेवलेला गणूबाप्पा दिसतो आणि ती गणूबाप्पाला हात जोडते. गणूबाप्पा एकदम बढिया काम केलं असं म्हणते. त्यानंतर ईश्वरी तिथे आल्यानंतर आपलं सामान बॅगमध्ये भरते. त्यावर तिच्या सोबतचे विचारतात की ईश्वरी काय झालं, तू हे सामान का भरत आहे? त्यावर ईश्वरी म्हणते काही नाही. त्यावर दुसरी एक मुलगी म्हणते ईश्वरी तू हे सामान का भरत आहे? त्यावर ईश्वरी म्हणते माझं रिझाईन दिलं मी, मी जॉब सोडला आहे. त्यावर लगेच एक मुलगा म्हणतो रिझाईन केलं म्हणजे? ईश्वरी म्हणते नोकरी सोडली आहे मी. त्यावर त्या म्हणतात काय, तू नोकरी सोडली? त्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. आणि ईश्वरी त्यांना बोलते की तुम्ही आजपर्यंत काम करताना मला खूप सांभाळून घेतलं त्याबद्दल thank you आणि चला येते मी असं म्हणून लगेच ईश्वरी तिथून निघते. आणि तेवढ्यात तिथे अर्णव सर आलेले असतात आणि ईश्वरी थांबून असं पाठीमागं बघते तर अर्णव सर तिथे येऊन उभे असतात. आणि ईश्वरी तेवढ्यात आपल्या हातातले लॉकेटकडे बघते आणि तिला खूप असा स्वाभिमान वाटतो की मी माझं लॉकेट परत मिळवलं असं बघून ती तिथून निघून जाते आणि अर्णवही त्याच्या कॅबिनमध्ये जातो. तेवढ्यात इकडे आता आजी आणि अविनाश मामा यांच्यामध्ये चिंटूचं अशा प्रकारे ईश्वरीला पर्स द्यायला गेला अशी चर्चा चालू असते आणि तेवढ्यात तिथे वल्लरी मामी येते आणि म्हणते घ्या घ्या गरमागरम जिलेबी घ्या असं म्हणते. आणि आजी म्हणते कशाची जिलेबी आहे ग ही? लगेच वल्लरी मामी बोलतात की तुम्ही तोंड तर गोड करा मग सांगते मी तुम्हाला. त्यावर आजी म्हणते अगं असं काय झालं तोंड गोड करायला? त्यावर वल्लरी मामी म्हणते की तुमची आवडती ईश्वरी देसाई स्वार्थी मुलगी नोकरी सोडून गेली. त्यावर आजी म्हणते काय? आणि अविनाश मामाला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. आणि आजी म्हणते उगाच असं काहीही बडबड करू नको वल्लरी तू. आणि इथे घरी बसल्या बसल्या तुला ही बातमी कळली कशी असं मामांनी विचारल्यानंतर मामी लगेच बोलतात की ठीक आहे, माझ्यावर विश्वास नाही तर फोन करून विचारा ऑफिसमध्ये. आणि तेवढ्यात अविनाश मामा आकाशला फोन करून विचारतात आकाश ऑफिसमध्ये ओके आहे ना? तेवढ्यात आकाश म्हणतो नाही.
तर ईश्वरी आहे का ऑफिसमध्ये असं विचारल्यानंतर आकाश म्हणतो, नाही, सकाळी ठीक होतं पण आता ईश्वरीने जस्ट रिजाईन करून नोकरी सोडली आहे. त्यावर अविनाश मामा म्हणतात, काय, ईश्वरी नोकरी सोडून गेली? अरे पण का? त्यावर आकाश म्हणतो, काहीच कळलं नाही काय झालं ते. त्यावर लगेच वल्लरी मामी बोलतात की घ्या, गरज सरो आणि वैद्य मरो, पण एक स्वार्थी माणूस त्याचा चेहरा समोर आलाय. आता तरी लक्षात आलंय ना तुमच्या, चुकीच्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन बसलं की मग हे असा धक्का बसतोय. आणि वल्लरी मामी जिलेबी हातामध्ये घेऊन, आई जिलेबी ही इंदोरची नसली ना तरी पण गोड आहे असं म्हणत खाऊ लागतात. आणि आजीला खूप राग येतो, आजी खूप नर्वस झालेले असतात. आणि आता इकडे आकाश अर्णवच्या कॅबिनमध्ये आलेला असतो. अर्णवने फेकून दिलेल्या खाली पडलेल्या वस्तू आकाश वर उचलून ठेवत असताना अर्णवला बोलतो, दादा आज ईश्वरी ऑफिसमधून गेली. त्यावर can you help असं बोलल्यानंतर लगेच अर्णव ओरडतो आणि म्हणतो, हां हो मीच पाठवून दिलंय तिला घरी, असं म्हणून खूप चिडलेला असतो अर्णव. अर्णव बोलतो, तिला पैसे मिळाले, तिनं मला पैसे परत केले आणि ती तिचं लॉकेट घेऊन गेली. त्यावर आकाश बोलतो, पैसे म्हणजे इन्सेंटिव्ह मिळाले ते पैसे दिले का? त्यावर अर्णव म्हणतो हो. आकाश बोलतो की I am sorry दादा. त्यावर लगेच अर्णव बोलतो की तू का सॉरी बोलतो, तू तर पॉलिसी फॉलो केली ना, आपण सगळ्यांनाच इन्सेंटिव्ह देतो म्हणूनच तिला दिलं ना, तर तू का सॉरी बोलत आहे? अर्णव बोलतो की लॉकेट सोडून दुसरं कुणीच इम्पॉर्टंट नाही तिच्यासाठी, कंपनीने काय केलं, आपण काय केलं तिच्यासाठी, हे तिच्यासाठी काहीच इम्पॉर्टंट नाही असं अर्णव बोलत असतो. ही सगळ्यांना रूल्स नियम सांगते पण हिला कधीच आणि कशाचेच नियम पकडीत नाही. हिला जर कुणी बोललं तर त्यांना बोलते आणि ही मला काय म्हणते तर भडकूचंद. बरोबर आहे का? तर आकाश बोलतो की दादा प्लीज कम डाऊन, आपण घरी जाऊया का? तू जा, मी येतो थोड्या वेळात असं अर्णव बोलल्यानंतर आकाश बोलतो, अरे असं चिडून काय होणार आहे? अरे एकदा शांतपणे तू तुझी बाजू तिच्यापुढे मांडली असती तर कदाचित ती थांबली असती असं आकाश बोलल्यानंतर अर्णव थोडासा शांत होतो. आणि असं जर केलं असतं तर कदाचित आज ही अवस्था तुझी झाली ती झाली नसती. त्यावर अर्णव लगेच बोलतो की आकाश प्लीज, आणि आकाश तिथून निघून जातो.
अर्णव मात्र विचार करत असतो. आणि आता अर्णवला ईश्वरी काय बोलली, कसं बोलली एक एक शब्द आठवतो. लॉकेटशिवाय तिच्यासाठी दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आणि माझं लॉकेट द्या आणि तुमचे पैसे परत घ्या आणि माझं रिजिग्नेशन लेटर ॲक्सेप्ट करा. हे सगळं ईश्वरी काय बोलली सगळं अर्णवला आठवत असतं. आणि आता इकडे लावण्या वल्लरी मामीला फोन करते आणि मामीला बोलते की ईश्वरीपासून आपली सुटका झाली आहे. ते काय म्हणतात तुम्ही त्याला? हो, इन्सेंटिव्ह असं लावण्या म्हटल्यानंतर लगेच मामी म्हणतात की हो, ते पैसे तिला दिले आणि आपलं काम ओके झालं. आणि लावण्या मामीला बोलते की एकच डाव मी असा खेळले की डायरेक्ट चेक आणि आपलं काम फत्ते झालं. ए आर खूप चिडला असेल आता ती गेल्यानंतर. इकडे मामीला खूप हसू येतं लावण्या असं बोलल्यानंतर. वाटतं की खूप मोठी पार्टी सेलिब्रेट करावं. त्यावर लगेच तिकून मामी बोलतात की अगं हे सेलिब्रेट करण्यामध्ये वेळ वाया घालू नकोस. अर्णवच्या मनामध्ये तुझ्याबद्दल पेशन्स निर्माण कर असं वल्लरी मामी लावण्याला बोलत असते. हे बघ, मला तू ह्या घरची सून करायची आहे, त्यामुळे इकडे तिकडे वेळ वाया नाही घालता तू अर्णवच्या मनामध्ये तुझी खास मैत्रीचं नातं निर्माण कर आणि तुला कसं सून बनवायचं हे माझ्यावर सोड. त्यावर मामी म्हणतात की मी काय बोलते हे कळतंय ना तुला लावण्या? असं बोलल्यानंतर तेवढ्यात तिथे मामा येतात आणि ते म्हणते लावण्या, तू लावण्याशी बोलतेस का? भेटू लवकरच, बाय असं म्हणून फोन ठेवते. आणि मामी मामाला विचारतात काय? त्यावर मामी बोलते मी.